स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहाता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. राहाता शहरात नव्याने सुरू झालेले कोहिनूर दम बिर्याणीचे उद्घाटन समारंभ राहाता शहरातील उद्योजक राजेंद्र वाबळे व राजेंद्र बांगर यांच्या शुभहस्ते संपन्न झालाय. राहाता शहरातील खवय्यांसाठी शहरात कोहिनूर दम बिर्याणी हॉटेल सुरू झालाय. गेले वीस वर्षापासून शिलाई मशीन व्यवसायात असलेले अन्सारभाई शेख यांनी नव्याने कोहिनूर दम बिर्याणी हॉटेल सुरू केलंय. राहाता शहरातील नॉनव्हेज खवय्यांसाठी शेख बंधू घेऊन आलेत chicken biryani, mutton biryani, chicken थाळी, मटन थाळी, अंडा बुर्जी, मसाला पापड, कोल्ड्रिंक्स, चपाती व भाकरी तसेच पार्सल सुविधाही उपलब्ध आहे. या दम बिर्याणी हॉटेलला राजेंद्र वाबळे, राजेंद्र बांगर यांनी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाप्रसंगी उद्योजक राजेंद्र वाबळे, राजेंद्र बांगर, हॉटेलचे मालक अन्सारभाई शेख, भाऊसाहेब मुळे, तुषार तांबे, प्रभाकर काळे, ज्योती बनकर, अक्षय रोहम, अखिलभाई शेख, काका कुंभकर्ण, शशिकांत आहुजा, आशरत शेख, नीलम सोळंकी, सुमनताई वाबळे, सुनीताताई आडके आदी मान्यवर या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते.
आमचे सहकारी अन्सारभाई यांनी आज या कोहिनूर
दम बिर्याणी.
दम बिर्याणीचं हॉटेल या ठिकाणी टाकलं. अन्सारभाई सुरुवातीपासून ज्यावेळेस वाबळे मार्केट झालं तेव्हापासून त्यांनी त्या ठिकाणी ऑटोमोबाईलचं दुकान टाकलं. त्यांच्या समवेत राजाभाऊ बांगर यांनी तिथं इलेक्ट्रिकचं दुकान टाकलं आणि ही जोडगोळी दत्त मार्केटमध्ये सुमारे वीस वर्षापासून जे आम्ही तिघं बरोबर आहोत ते आजपर्यंत आमचे तिघांची जोडी जमलेली आहे. अत्यंत प्रामाणिकपणाने कोणताही व्यवसाय करायचा असा अन्सारभाईची अशी अन्सारभाईची ख्याती आहे आणि या धंद्यामध्ये त्यांची निश्चित भरभराट होईल, त्यांची भरभराट हो अशी मी वीरभद्रचरणी साईचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना या धंद्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
मी अन्सार भाई शेख. मी पंचवीस वर्षापासून राहत आलेलो आहे. माझं कुर्नी कोहिनूर शिलाई मशीन म्हणून एक पहिलं फर्म आहे. मी आत्ता नवीन राहतेकरांसाठी कोहिनूर दम बिर्याणी म्हणून हे फर्म नव्याने चालू करत आहे. तरी राहतेकरांसाठी व्यवस्थित आणि चांगल्या प्र- प्रकारे सर्व्हिस देईल आणि आम्ही त्यामध्ये चिकन बिर्याणी, दम बिर्याणी, मटन बिर्याणी, चिकन थाली, मटन थाली अशा सर्व प्रकारचे नॉनव्हेजचे व्यवस्थित चांगले उत्तम प्रकारे जेवण देणार आहोत. आणि पहिल्या दिवशी आम्ही एकावर एकावर एक फ्री
अशी ऑफर ठेवली.
अशी ऑफर ठेवली आहे. राहतेकरांना आवाहन क- करतो की त्यांनी एक वेळेस अवश्य भेट द्यावी ही नम्र.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहाता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.